नमस्कार, मी निर्मला. आपण टोमॅटो सार कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी मी 3 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले. टोमॅटो आपण चिरून घेतो आहे. पावसाळ्यात थोडं टोमॅटो खराब असतात, आपण चिरून कुकरला लावूया. याच्यामध्ये 1 मोठा चमचा तूरडाळ घेतलेले आहे आपण. कुकरमध्ये टोमॅटो घालून आपण धुवून डाळ घालायची तूरडाळ. नंतर 2 मिरच्या चिरलेला आलं, पाणी घालून घ्यायचं बुडाले एवढ्या. नंतर हळद, हिंग, थोडंसं तेल असं घालून आपण कुकर बंद करूया. कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर थंड झाल्यानंतर आपण काढून घेऊया. टोमॅटोची साल आपण काढून घ्यायची. टोमॅटो छान शिजलेला असतो. टोमॅटो आणि डाळ असं आपण वाटण करून घेऊया. वाटण केलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, जिरे 1 चमचा असा आपण चेचून घेऊया. लसूण आणि जिरे चेचून घ्यायचे. त्यानंतर आपण फोडणीसाठी भांडं ठेवलेलं आहे. यामध्ये आपण तुपाची फोडणी करतो. तुपाची फोडणीमुळं खूप छान टोमॅटो सार होतो. इथं आपलं भांडं गरम झालेलं आहे. आपण 2 चमचे तूप घालून घेतो आहे. त्यामध्ये कढीपत्ता, लसूण, जिरं, मोहरी 1 चमचा, हिंग हलवून घेऊया आपण. आता ही फोडणी केलेली मस्त अशी आपली फोडणी तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण सार पावडर घातलेले 2 चमचे. आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. थोडीशी हळद घालून आपण हे मिश्रण ओतलेलं आहे. आपल्याला हवं तसं आपण घट्ट किंवा थोडासा सार पातळ असतो, पातळ करून घ्यायचं. इथं मी चिंच घातलेले 1 चमचा, भिजवून बारीक करून घेतलेले आहे चिंच मी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. वरून कोथिंबीर घातलेले.
यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. एक मोठा खडा गूळ घालून घेतलेला आहे. मस्त असं आपलं सार तयार आहे. गरमागरम छान अशी उकळी आली की गॅस बंद करायचा. प्लेटमध्ये मी मस्त असं गरमागरम भात, त्यानंतर वाटीमध्ये आपण सार घेते. लसणाच्या फोडणीमुळे छान होतो सार. आजारी मुलांना किंवा आजारी लोकांसाठी हा एकदम छान चव देऊन जातो. वरून थोडी कोथिंबीर, सोबत थोडेसे आपण पापड वगैरे सांडगे तळून घेऊ शकता. आणि इथं घरी केलेलं लोणचं घेतलेलं आहे मी आंब्याचं. असा मस्त असा सारावरती 1 चमचा तूप घालून घ्यायचं. कशी ही डिश वाटली तुम्हाला, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला.